प्रेम तुझं आणि धडधड माझी, दोन्ही एकमेकात हरवलेले. तुझ्या संगतीत प्रत्येक क्षण स्वप्नासारखा वाटतो, कारण तूच माझ्या हृदयाची खरी ओळख आहेस. तू निभावून तर बघ, तुझ्यासाठी जगाला नाही नाकारलं ना तर विचार मला. तुझ्या स्पर्शात शांतता आहे, तुझ्या शब्दात आपुलकी आहे आणि तुझ्या डोळ्यात माझ्यासाठी जपलेलं प्रेम आहे. तू सोबत असलीस की आयुष्य खरंच पूर्ण वाटतं. माझं जग, माझं सुख सगळं तूच आहेस. कोणाच्या आयुष्यात जायचं असेल तर आनंद घेऊन जा, दुःख तर त्याच्याजवळ पहिल्यापासूनच असतं. जग काय म्हणतंय यापेक्षा मन काय म्हणतंय हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण आयुष्य तुमचं आहे, जगाचं नाही. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, फक्त ते होत असताना सहन नाही होत. प्रत्येकाला हसून दुःख विसरायला लावणारी मी माझ्या स्वतःच्या आयुष्यात मात्र गोंधळून गेली आहे. ज्यांना आपल्याला गमावण्याची भीतीच नाही त्यांना आपल्या अस्तित्वाची भेट देण्यात कुठलाही अर्थ नसतो. सगळ्यांनाच नाही जमलं तरी चालेल, पण कुणीतरी असावं प्रेमानं समजून घेणारं, ही अपेक्षा कायमच राहते. एक नातं असं असावं की त्यात माझं तुझं नाही तर सर्व आपलं असावं. आयुष्यात जे खास असतं ते खूप कमी दिवसांसाठी आपल्यासोबत असतं. मनातल्या वेदना शब्दात मांडता येत नाहीत, म्हणूनच अनेक वेळा शांत राहावं लागतं. लोकांना फक्त आपली चूक दिसते, पण आपल्या जखमा कधीच दिसत नाहीत. मागे वळून बघितलं तर वाटतं आयुष्य उगाच काही गोष्टींमुळं वाया गेलं. काही लोक नातं फक्त वेळ घालवण्यासाठी जोडतात. तू दिलेल्या जखमा भरल्या नाहीत, वेळ गेली पण वेदना अजूनही ताज्याच आहेत. कधीकधी शांत राहणं ही ही एक वेदना असते. मनातले शब्द कुणाला सांगावे कळत नाही आणि न सांगितलेली भावना मनाला रोज थोडंसं मोडत जाते. इमोशनल माणसांनी प्रॅक्टिकल माणसांच्या फार जवळ जाऊ नये, कारण प्रॅक्टिकल माणसं केवळ व्यवहार पाहतात आणि इमोशनल माणसं कायम भावनांचा भार वाहतात. जवळ नसतानाही मनाजवळ राहणारा मित्रच खरा नातं समजतो. काळ बदलतो, माणसं बदलतात, पण आठवणी तशाच राहतात, मनातल्या जागेवर ठसे उमटवून. प्रत्येक गोष्ट मिळवायची नसते, काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात, कारण सगळं हातात धरायच्या नादात आपण नकळत स्वतःला गमावतो. कधीकधी मनातलं दुःख शब्दात मावत नाही, म्हणूनच शांत राहायला शिकतो आपण. पण त्या शांततेतही एक वेदना दडलेली असते जी कुणालाच दिसत नाही.
काही नाती यामुळं तुटून जातात, एक बोलण्यासाठी वाट बघत असतो आणि दुसऱ्याला त्याची कदर नसते. स्वतःला इतकं सावरून घ्यायचं की आवडती गोष्टसुद्धा क्षणात सोडता आली पाहिजे. तू दिलेल्या जखमा विसरायचा प्रयत्न करतोय, पण प्रत्येक धडधड तुझं नाव घेत राहते. प्रेम हरवलं तरी मनाने अजूनही तुझ्या सोबत आहे. प्रवास खूप छोटा होता तुझ्यासोबत, पण आठवणी मात्र आयुष्यभर राहतील. मनातून निघून गेलेली माणसं परत आली तरी आधीसारखं नातं नाही राहत कधी.